आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी वैष्णवी कांबळे, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. मार्च महिन्यापर्यंत शंभर कोटी वसुलीचे लक्ष्य अंगीकारलेल्या ulhasnagar महापालिकेने अखेर लक्ष्य पूर्ण करण्यासाठी yuvraj bhadane यांच्याकडे सोपविलं आहे. त्यांनी पहिल्याच दिवशी दोन बँकांची थकबाकी वसूल करून पालिकेच्या तिजोरीत पन्नास लाख वळते करून आयुक्तांचा विश्वास सार्थ ठरविला आहे.
जनसंपर्क कार्यालयात सापडलेले शिक्के, ओळखपत्र, धनादेश यामुळे चौकशी न करता सहा महिन्यांपूर्वी yuvraj bhadane यांना निलंबित केले होते. जानेवारी महिन्यात पालिका आयुक्त अच्युत हांगे यांनी bhadane यांचे निलंबन रद्द करून पुन्हा सेवेत घेतले. त्यांच्यावर पालिकेची कोणती अतिरिक्त जबाबदारी सोपविणार याबाबत चर्चा सुरू असतानाच bhadane यांच्याकडे कर निर्धारक आणि संकलक तसेच स्थानिक संस्था कर विभागाच्या प्रभारी उपायुक्त पदाचा पदभार सोपविला आहे. पालिका आयुक्त अच्युत हांगे यांनी चालू आर्थिक वर्षात शंभर कोटी रुपयांचे लक्ष्य डोळ्यासमोर ठेवले आहे. आतापर्यंत सत्याहत्तर कोटी रुपयांची वसुली झाली असून हे लक्ष्य पूर्ण करण्यासाठी हा शेवटचा महिना आहे. त्यामुळे बेधडक अधिकारी म्हणून प्रसिद्ध असलेले yuvraj bhadane यांना पदभार सोपविला आहे. पदभार स्वीकारल्यानंतर पहिल्याच दिवशी bhadane यांच्या नेतृत्वाखाली कर वसुली पथकाने कॅम्प पाच येथील युनियन बँक आणि व्हीनस चौकातील नवजीवन बँकेचे वॉरंट काढले. या बँकांना सील करण्याची कारवाई चालू करताच त्यांनी थकबाकीपैकी पन्नास लाख रुपयांची वसुली केली आहे.
काय झालं, आपल्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून मी मला असं सांगावंसं वाटतं की माननीय आयुक्त महोदय श्रीयुत अच्युत हांगे साहेब यांनी माझ्याकडे मालमत्ता कर म्हणजे tax विभाग आणि स्थानिक स्वराज्य संस्था कर याची जी थकबाकी पेंडिंग आहे याचा कार्यभार स्वीकार सोपवलेला आहे. त्या अनुषंगाने मी आज कार्यभार स्वीकारला एक तारखेला आज. आणि आज पहिली जी कार्यवाही होती ती धडक अभय योजनेमध्ये काही लोकांनी म्हणजे बऱ्याचशा लोकांनी म्हणजे बरे पैसे भरलेले आहेत मालमत्ताधारकांनी, परंतु युनियन बँक वगैरे असे बरेच मोठे मोठे लोक आहेत की ज्या व्यक्तींनी मालमत्ता कर भरला नाही. तर पाच नंबरमधील युनियन बँकचे जे जी जागा भाड्याने दिले त्या मालक ओनर श्री मनोज कुमार यांनी जवळजवळ तीस ते बत्तीस लाख रुपये यांच्याकडे पेंडिंग होते नवजीवन बँकेकडे. तर त्या ठिकाणून आज जाऊन मी प्रत्यक्ष धडाडीची जे एक कार्यवाही करून वारंट अधिशोध जप्ती अधिपत्र हे सगळं करून जप्तीची कार्यवाही करण्यास सुरुवात केली. मग त्या कार्यवाहीच्या भीतीपोटी संबंधितांनी जवळपास एक साडे एकतीस लाखाचा आणि दुसऱ्यांनी दुसऱ्या याच्याकडनं एक जवळजवळ वीस लाख असं पन्नास लाखापर्यंत आजची धनादेशच्या स्वरूपात वसुली करण्यात आलेली आहे.
तर यापुढे ही कारवाई अशीच चालू राहणार आहे.
हो हो शंभर टक्के, कारण की हा मार्च महिना आहे. ulhasnagar शहरातील काही नागरिकांना किंवा मालमत्ताधारकांना व फायनान्शियल वर्षाच्या शेवटीच मालमत्ता कर भरण्याची सवय झाली आहे, परंतु सदर ही सवय चुकीची आहे, कारण की यामुळे त्यांचंही नुकसान आहे, महापालिकेचं नुकसान आहे, त्यांनाही शास्ती लागते म्हणजे दंड लागतो. तर अगोदरच जसे सहा सहा महिन्याच्या दोन टप्प्यामध्ये बिलं मिळतात, त्या त्यावेळेला पहिल्याच टप्प्यात मालमत्ता धारकांनी मालमत्ता कार्यवाही म्हणजे टॅ कर भरला पाहिजे. असं नाही केलं तर मग आम्ही आमची जी अधिकृत प्रोसिजर आहे, वॉरंट काढणे, मालमत्तेची जंगम आणि स्थावर मालमत्तेची जप्ती करणे, मग ती मुवेबल इनडायरेक्टली म्हणजे इंग्लिशमध्ये सांगायला गेलं तर मुवेबल अनमुवेबल प्रॉपर्टी असेल ते नियमाप्रमाणे त्याची जप्ती करणे आणि त्याच्यानंतर पुढील जी काही कार्यवाही होईल ही महापालिकेकडनं करण्यात येईल. त्यामध्ये सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि आमचे वरिष्ठ यांचा मला सहकार्य आहे आणि यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यवाही करण्यात येईल.
सर, ulhasnagar महानगरपालिकेने शंभर कोटीचं लक्ष आतापर्यंत कधीही पूर्ण केलेलं नाही आणि तुम्ही आता पदभार घेतलेला आहे, शहात्तर कोटी झालेले आहे, तर एका महिन्यामध्ये तुम्ही ते शंभर कोटीचं लक्ष
नाही, असं नाही, असं नाही. मी मागच्या दोन दीड वर्षापूर्वी पण होतो, त्या काळात पण मध्ये मी सात महिने होतो, तरी त्या काळामध्ये जवळजवळ आम्ही शहाण्णव कोटीपर्यंत गेलो होतो. तर शंभर कोटी त्यावेळेला तर फक्त एकदाच पंधरा का वीस दिवसाची ही लागली होती आपले अच्छा अभय योजना, पण ह्या काळात दोनदा अभय योजना लागली, जवळजवळ चाळीस पन्नास चाळीस दिवस. त्यामुळे ह्या वेळेला अशी अपेक्षा आहे की सहज शंभर कोटी पार होतील.
शंभर कोटी रुपयांचे लक्ष्य पूर्ण करण्यासाठी प्रत्येक लिपिकला दिवसाला पन्नास हजार आणि युनिटला पाच लाख रुपयांचे लक्ष्य देण्यात आले आहे. शहरात एक लाखापेक्षा जास्त थकबाकी असलेल्या सतरा ते अठरा हजार मालमत्ता आहेत, त्यांच्या वसुलीवर लक्ष केंद्रित केले आहे. आकाश सहाणे, Swanand media, ulhasnagar.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.